नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. ज्या लाडकी बहीण योजनेला विरोध करत होते तशीच योजना आणून जास्त पैसे देण्याचे जाहीर करतात. आमचीच योजना कॉपी करतात. फक्त योजनाच नाही तर वचननामाही विरोधकांनी चोरला, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. अंबरनाथचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत शिंदे बोलत होते. महाराष्ट्राचे दुर्दैव हे की विरोधक विकासाचे सोडून योजना आणि प्रकल्प बंद करण्याचे आश्वासन देतात, असेही शिंदे यावेळी म्हणाले.
महालक्ष्मी योजना 3000ची आणतो. अरे, तुम्ही या योजनेला विरोध केला, योजना बंद पाडण्यासाठी सगळं केलं. आता महालक्ष्मी योजना म्हणजे आमच्या वचननाम्याची कॉपी करायचं, कॉपी पेस्ट करायची. कॉपी करणारा विद्यार्थी पास होतो का? ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. म्हणजे वचननामा देखील हे चोरायला लागले. हे देखील या राज्यात पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून खोटी आश्वासनं द्यायची.